कुठलंही एकमेकाबद्दलचं काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही. तो माणूस चन्ना टन्ना म्हणून नेता झाला. कडे कडे से जाएंगे, डांबरे डांबरी से जाएंगे. पुन्हा काय म्हणला काल परवा, घरात घुसेंगे, घरात घुसून मारे. इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार. मग काय याच्याकडे पायदळ आहे, घोडदळ आहे याच्याकडे? काय वजन 35 किलो आणि म्हणतोय घुसून मारीन. मला वाटतंय या हे बघा काय झालं, चन्ना टन्ना म्हणत होता त्यावेळी काय झालं नीट ऐका. अरे बाबानो, या 2 मिनिट, या मराठवाड्याच्या आपल्या भूमीमध्ये एक काळ असा होता, दिसला ओबीसीचा माणूस माणूस कर टार्गेट, दिसला धनगराचा माणूस कर टार्गेट.